अहो, तुम्ही कासिम सरच का? ते पुणे प्रॉपर्टीचे जे ॲड करतात ते वगैरे, हे खरं आहे का खोटं आहे? पण म्हणजे मी ऐकलंय तुमच्याबद्दल खूप. अहो, तुम्ही Pune Property Views वालेच आहात का? ते यूट्यूबवाले? यूट्यूबवरती खूप वेळेस पाहिलं. मला पण प्रॉपर्टी घ्यायची आहे आणि मला खूप एक्साइटमेंट आहे की तुम्ही मला एखादी चांगलीशी जागा दाखवावी आणि चांगल्या रेंजमध्ये दाखवावी. तुमचे व्हिडिओ मी नेहमी बघत असते, तर माझी खूप एक्साइटमेंट आहे की तुम्ही लवकरात लवकर मला जागा वगैरे दाखवावी.
जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. मी कासिम शेख आणि जे बघतात तेच Pune Property Views channel आहे. पण मॅडम, आपण एजंट ब्रोकर नाही, 2% वगैरे काही कमिशन द्यायची गरज तुम्हाला पडणार नाही. मंडळी, तुम्हाला सुद्धा पडणार नाही, कारण की तुम्ही हा जो व्हिडिओ बघितला ना, समधी माहिती समधी डिटेल तुम्हाला कळणार आहे. आणि आपण इकडूनच जात होते, जस्ट या गार्डन पशी आपल्याला मॅडम भेटले, शूटिंग चालू होती. पाठीमागचा व्हिडिओ नाही बघितला असाल तर तो पण व्हिडिओ बघू शकता. त्याच्यामध्ये फक्त 1 लाख रुपये गुंठ्यानी आपण तुम्हाला शेती दिलेली आहे. पण ती शेती कशी काय आहे थोडंसं सस्पेन्स होतो, पण तुम्ही व्हिडिओ जाऊन आधी तो व्हिडिओ बघा. पण मंडळी, आज आपल्या बरोबर मॅडम आहे. मॅडमचे बरेचसे प्रश्न आहे, तेच मॅडमचे प्रश्न तुमचे सुद्धा असणार आहे. अहो मंडळी, डायरेक्टली मॅडम बरोबरच आपण सविस्तर चर्चा करू. आणि मॅडम, तुमचे मी Pune Property View channel वरती सहर्ष स्वागत करतो. मॅडम, तुम्ही किती दिवसापासून आमचे हे व्हिडिओ बघतात?
मी दिवसापासून नाही, मी बरेच वर्ष झालं, वर्षांपेक्षा जास्त झालं की मी तुमचे व्हिडिओ बघते, मी फॉलो करते.
धन्यवाद धन्यवाद. मला असं वाटलं की दिवसापासून तुम्ही बघतात.
नाही नाही नाही, दिवसापासून.
आणि मॅडम, तुम्ही मला ते प्रश्न त्या साईडला विचारत होते की मला घर पाहिजे, मग नंतर बोलले की मला जागा पाहिजे.
हो.
तर नेमकं तुमचे प्रश्न काय काय आहे जरा विचारा, कारण की तुमचे जे प्रश्न असणार तेच आपले बघणाऱ्या मंडळीचे प्रश्न सुद्धा असणार आहे.
बरोबर. कसं आहे माहिती आहे का, की मला जानकारी म्हणजे मला माहिती हवी आहे की जागा ती कशी आहे, कुठे आहे आणि जागेच्या आसपासचं जे आहे एरिया वगैरे ते कसे आहेत आणि जागेचे म्हणजे कसं आहे, तुम्ही गरीबातल्या गरीबाला सुद्धा तुम्ही चांगल्यातल्या चांगली जागा आणि घर घेऊन दिलेलं आहे. मी पाहिलंय ते पण. तर मी त्यावेळेलाच तुमचे खूप फॅन झाले आणि आता स्वतःला मला स्वतः घ्यायची आहे प्रॉपर्टी, म्हणून मला असं वाटलं की मी तुमच्याकडनंच घ्यावं ते. तर तुम्ही चांगल्या रेंजमध्ये मला तुम्ही करून देताल, मला माहिती आहे.
बिलकुल बिलकुल
तर तुम्ही मला तुम्ही सांगा की जागेच्या आसपासची एरिया वगैरे कशी आहे, जागा कशी आहे ती आणि कुठल्या साईडला आहे जागा?
बिलकुल मॅडम, बिलकुल. मंडळी, व्हिडिओ संपूर्ण बघायचं. मी शाहिद भाऊला बोलवणार आहे. यांचे जे प्रश्न आहे मॅडमचे, ते सगळे प्रश्नांचे उत्तर आपले शाहिद बंधू आपल्याला देणार आहे. तंतोतंतोची माहिती आज तुमच्यासाठी आपण इथं सादर करणार आहे. तुम्हाला नेमकं फक्त 11 लाखामध्ये 1 BHK flat सुद्धा आम्ही दाखवणार आहे, किंवा 2 BHK पाहिजे 17 लाखामध्ये तो सुद्धा आम्ही तुम्हाला इथं दाखवणार आहे. पण तो कुठं असणार आहे किंवा 1 गुंठा जागा पाहिजे ते पण तुम्हाला दाखवणार आहे. फक्त तुम्हाला थोडंसं थांबायचं, हा व्हिडिओ सोडायचा नाही, संपूर्ण व्हिडिओ बघायचं. मी शाहिद भाऊला आमंत्रित करतो.
धन्यवाद कासिमभाई आपलं. तर मित्रांनो, Pune Property Views हे आपलं चॅनल आहे आणि हे रिअल इस्टेटचं चॅनल आहे आणि ह्याच्यावर कासिमभाई आणि आम्ही तुमच्यासाठी नवीन नवीन प्रॉपर्टीज, नवीन नवीन घरं, फ्लॅट्स असो, प्लॉट असो, शेती असो, या सर्व गोष्टी आम्ही तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून देतो. आणि आता आज मॅडम आम्हाला रस्त्यामध्येच भेटल्या, आमची शूटिंग चालू होती. मॅडम कासिमभाईंना विचारलं की हे Pune Property Viewsवर तर भरपूर वर्षापासून व्हिडिओ बघतात आणि त्यांनी बघितलेलं पण आहे की लोकांनी जागा घेतलेली आहे, घर घेतलेली आहे, त्यांचे पण व्हिडिओ मॅडमने बघितलेले आहे. आणि आज भेटल्यामुळं त्यांची बी इच्छा होती की, पण त्यांची असे मुलाखत होत नव्हती कधी की बाबा ते विचारावं, भेटावं. तर आज भेट झाली, तर त्या हिशोबाने आता मॅडमशीच आम्ही डायरेक्ट तुमच्याबरोबर बी जी मॅडम बरोबर चर्चा होणार आहे ती तुमच्याशी तीच करणार आहे. जसे मॅडमचे प्रश्न आहेत तसे तुमचेही प्रश्न आहेत. 100% मॅडमचे आणि तुमचे प्रश्न एकच असणार आहे, कारण की घर हे सगळ्यांनाच गरजेचं आहे. घर पाहिजे, जागा पाहिजे, शेती पाहिजे, हे तर या तीन गोष्टी आपल्याकडे आहेत. त्याबद्दलचीच माहिती आपण मॅडमला पण देणार आहे. पण पहिलं मॅडमचं आपण इंट्रोडक्शन करून घेऊ की मॅडम कुठं राहतात, मॅडमचं नाव काय आहे आणि मॅडमला जागा कुठं पाहिजे, पहिली गोष्ट. तर मॅडम काय, कुठून आपण?
मी प्रॉपर पुण्याचीच आहे आणि पुण्यामध्येच मी लहानाची मोठी झालेली आहे. तर मी इथे नागपूर चाळीमध्ये राहते, पण आता मला दुसरीकडे जागा पण घ्यायची, इन्व्हेस्टमेंट करायची आहे, तर मला जागा घ्यायची आहे, तर मला पुण्याच्या आसपासची जागा हवी आहे.
अच्छा. 100% 100% आपण बरोबर. पण फक्त तुम्ही त्याला खूप उशीर केलेला आहे. आमचं हे 8 नंबरचं प्रोजेक्ट आता सुरू आहे, जे पुणे नगर रोडवरती आहे, जिथे तुम्ही 100% 1 गुंठा प्लॉट, 2 गुंठे, ते बी सोप्या हप्त्यामध्ये, सुलभ हप्त्यामध्ये 50% फक्त डाऊन पेमेंट असणार आहे आणि 50% जे असणार आहे 0% व्याजाने तुम्हाला EMI भरायचा आहे. त्यामध्ये नाही करू शकले तर तुम्हाला पुणे सोलापूर रोड आहे, तिथे पण आपण पुणे सोलापूर म्हणजे पुण्यापासून कमीत कमी 35-40 किलोमीटर अंतरावर तुम्हाला 4 लाख 5 लाख असा गुंठ्याचा रेट भेटणार आहे, ते बी हप्त्यावर भेटणार आहे. तर तुम्हाला ते 30-35 किलोमीटर लांब जागा आता सध्याला चालेल का? का तुम्हाला पुण्यामध्ये हवी?
हो हो, चालेल ना, चालेल. नाही नाही, पुण्याच्या म्हणजे आसपासच म्हटलं तर आम्हाला ते चालेल, तिथेही चालेल.
कारण की पुण्यामध्ये तर सगळ्यांना माहिती आहे की पुण्यामध्ये रजिस्ट्रेशन हे बंद आहे आणि 1 गुंठा 2 गुंठ्याचं खरेदी खत होत नाहीये.
हो.
त्यामुळे भरपूर लोकांना जेव्हा पण आम्ही इंटरव्ह्यू घेतो तर प्रत्येकाचं उत्तर हेच असतं की हा आम्हाला पुण्यामध्ये हवं. पण त्यांना सत्य परिस्थिती ही आहे की पुण्यामध्ये आज 1 गुंठा 2 गुंठे <clears throat> याचं रजिस्ट्रेशन बंद आहे, त्यामुळे तुम्हाला ती खरेदी भेटणार नाहीये आणि त्याचा रेटही तो 25 लाख 20 लाख असा असणार.
बंद.
तर ते तुम्ही एफर्ट करू शकणार आहे का?
येस येस, नक्कीच नक्कीच. मी म्हणजे पण नाही नाही, मी पुण्यामध्ये नाही म्हणत आहे, पुण्याच्या बाहेरची जी जागा आहे जवळपासची, तिथं मी इन्व्हेस्टमेंट करणार आहे, तिथे मी करायला तयार आहे.
20 लाख 25 लाख <laughs> अच्छा, चालेल. 100% करा. तर आपण तुम्हाला संपूर्ण सपोर्ट करू, तुम्हाला साईट व्हिजिट करू, तुम्हाला पुणे नगर रोडचाही प्लॉट दाखवू, पुणे सोलापूर रोडचाही दाखवू, शेतीही दाखवू, तिन्ही प्लॉट दाखवू. तर तिन्ही प्लॉटचं असं आहे की त्यामध्ये जे प्लॉट आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला 50% डाऊन पेमेंट करायचं आहे आणि 50% EMI भरायचा आहे. आणि शेतीमध्ये जे आहे, जर तुम्हाला शेती घ्यायची असेल तर कमीत कमी 10 गुंठे ही शेती घ्यावी लागणार आहे. 1 लाख रुपये गुंठ्याने आहे, 50,000 रुपये गुंठ्याने पण आहे, पण ती 10 गुंठेच्या वरच शेती खरेदी करायला लागणार आहे आणि ती कॅश असणार आहे, त्यामध्ये EMI नसणार आहे.
तर असेच नवीन नवीन प्रॉपर्ट्या तुमच्यासाठी आणि मॅडमसाठी आम्ही आणलेले आहेत, तर त्याचा लाभ घ्या, कारण की 0% व्याजदराने आणि सोप्या EMIमध्ये तुम्हाला ही प्रॉपर्टी आज पुण्याच्या जवळ MIDC सारख्या परिसरामध्ये, पुणे नगर रोड हा सर्वात जास्त डेव्हलप होणारा एरिया आहे, कारण की ह्या रोडवर सणसवाडी MIDC, Ranjangaon MIDC आणि कोंढापूर MIDC सारख्या कंपन्या आहेत. कमीत कमी त्यामध्ये 5,000पेक्षा जास्त छोट्या मोठ्या कंपन्या आहेत आणि त्यामध्ये 10 लाखापेक्षा जास्त वर्कर काम करणार आहे. आता भविष्यामध्ये तुम्ही जागा जर घेतली आणि जागा घेऊन तुम्ही त्यामध्ये बांधकाम केलं, जर 2 मजले 3 मजल्याचं बांधकाम केलं, त्यामध्ये हॉल किचन 1 BHK जर काढला तर 100% ते तुमचे भाड्याने जाणार आहे तिथे, कारण की तिथं भाड्याची घराची खूप गरज आहे. कारण तिथले लोक जे कंपनीमध्ये काम करतात त्यांना राहण्यासाठी वाघोलीमध्ये, खराडीमध्ये, चंदननगरमध्ये यावं लागतं आणि त्यासाठी त्यांचा तो टाईम वाचण्यासाठी. आणि पण त्या ह्या आता जे सणसवाडी शिक्रापूरमध्ये हे रेंटेड जे आहेत ते फ्लॅट्स कमी आहेत, त्यामुळे तिथं सर्वांना फ्लॅट भेटणं हे अनपॉसिबल आहे. त्यासाठी आज जर तुम्ही एक इन्व्हेस्टमेंट म्हणून तिथं जागा घेतली, एक गुंठा जागा अर्धा डाऊन पेमेंट करा, अर्धा EMI भरत राहून बांधकाम लगेच चालू करा, लगेच आपले 2 रूम 4 रूम बांधून तिथं तुम्ही भाड्याने देऊ शकता. तुम्ही जेव्हा तिथं राहायला जायचं आहे तो पण तुम्ही जाऊ शकता, तोवर त्याचा इन्कमिंग मला वाटतं तुमची जागेची किंमत ही त्यावर नील होऊन जाईल तुमच्या भाड्यामध्ये. तुम्ही जे इन्व्हेस्ट केलेले आहेत तेवढे पैसे तुम्हाला रिटर्न्स येतील आणि जागाही तुमची स्वतःची होईल, घरही स्वतःचं होईल. तर ह्यापेक्षा जास्त चांगली अपॉर्च्युनिटी आज तुम्हाला भेटणार नाही. तर आमचे आता तुम्ही तर आलेलेच आहात आमच्या व्हिडिओमध्ये आणि आता तुम्हाला सर्व माहिती भेटलेली आहे. तर आपला एक वेळ काढा, त्या वेळेनुसार आपण साईट व्हिजिट करू, तुम्हाला प्लॉट दाखवू आणि काय तुमचा डाऊन पेमेंटचा इश्यू असेल, EMIचा असेल ते सर्व आपण क्लिअर करू.
चालेल, नक्कीच लवकरात लवकर मी तुम्हाला कळवते.
तर
आपण लवकरात लवकरच भेटूया परत आणि मग जाऊयात आपण.
चालेल चालेल. तर मित्रांनो, मॅडमने तर ठरवलेलं आहे की आता मॅडमला जागा घ्यायचीच आहे आणि त्या लवकरात लवकर साईट व्हिजिट करणार आहे.
ठीक आहे.
पण आपण कधी करणार आहे, कारण की भरपूर लांबून लांबून लोक मुंबईवरून, नागपूरवरून, अकोल्यावरून इथून लोक येऊन जागा घेत आहेत आणि जागा संपत आहेत, शिल्लक राहत नाही. उद्या आपण जर जसं वाघोलीमध्ये 10 वर्ष आधी, 15 वर्ष आधी आपल्याला जागा भेटत होती हप्त्यामध्ये, पण आपण घेतली नाही, तर तिथं आज त्या जागेची किंमत 15 लाख 20 लाख रुपये झालेली आहे, जी जागा 50,000 रुपयांनी गुंठ्यांनी भेटत होती. तसंच आज पुणे नगर रोड सणसवाडी ही एक लोकेशन आहे तुमच्यासाठी, कारण की हायवेचं काम होणार आहे, मेट्रो पण शिरूरपर्यंत येणार आहे. तर ही संधी सोडू नका. व्हॉट्सअप नंबर तर दिलेला आहे कासिमभाईचा पण, माझा पण आहे. तर माझ्या काही क्वेरीज असतील तर त्या क्वेरीज आणि काही प्रश्न असतील तर ते 100% तुम्ही बेझिझक कॉल करा, SMS करा आणि विचारू शकता. तर भेटू आपण पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र, जय जय पुणे.